नमस्कार, माझे नाव सौभाग्यवती अर्पिता अर्चित राबाडे. हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज काही महादेवाच्या महाशिवरात्रीनिमित्त काही महादेवाचे काही खास उखाणे मी तुम्हाला घेऊन दाखवत आहे. कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, बरं का, महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, अर्चितरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. महादेवाच्या पिंडीला बेल घालते सुपाने, महादेवाच्या पिंडीला बेल घालते सुपाने, अर्चितरावांचं नाव घेते लक्ष्मीच्या रूपाने. महादेवाच्या पिंडीसमोर असतो नेहमी नंदी, महादेवाच्या पिंडीसमोर असतो नेहमी नंदी, अर्चितरावांचं नाव घ्यायला अशीच मिळू दे मला वरचेवर संधी. महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक, महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक आणि अर्चितरावांचं नाव घेऊन बेल वाहते मी एकशे एक. महादेवाचे रूप म्हणजे आदि आणि शक्ती, महादेवाचे रूप म्हणजे आदि आणि शक्ती, अर्चितरावांच्या वरती जडली माझी भक्ती. महादेवाच्या पिंडीवर असतात तांदळाच्या राशी, महादेवाच्या पिंडीवर असतात तांदळाच्या राशी, अर्चितरावांचं नाव घेते महाशिवरात्रीच्या दिवशी. महादेवाच्या पिंडीला नागिनीचा वेढा, महादेवाच्या पिंडीला नागिनीचा वेढा, अर्चितरावांच्या नावाने भरला मी सौभाग्याचा चुडा. महादेवाच्या मंदिरात उदबत्तीचा वास, महादेवाच्या मंदिरात उदबत्तीचा वास, अर्चितरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.